सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान.
येवला शहरातील भटक्या कुत्र्यांचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आला असून आज सायंकाळच्या सुमारास एका भटक्या कुत्र्याने नगर मनमाड महामार्गावर पाच ते सहा जणांना चावा घेतलाय. या सर्व जखमींवर उपजिल्हा रुग्णालय येवला येथे उपचार सुरू असून भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी होत आहे. अन्यथा भटकी कुत्रे नगरपालिकेत आणून सोडू असा इशारा संतप्त नागरिकांनी दिलाय. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी सचिन वखारे, येवला.
दिगंबर आसाराम कातुरे, मातुलठाण मार्केटला येत असताना मला राहुल काट्याजवळ कुत्र्याने चावा घेतला व माझ्यासमोर दोन तीन जणांना सगट चावा घेतला. चालू गाडीत कुत्रा आहे ना गाडीवर यायचं व असे आम्ही दवाखान्यापर्यंत येऊस तर तर माझ्या पाठीमागे प दहा बारा पेशंट आले. ते कुत्रं मारावं, त्याच्यावर काहीतरी कारवाई करावी, ही नगरपालिकेने याची दक्षता घ्यावी अशी माझी प्रशासनाक विन विनंती आहे का याच्यावर त्वरित कारवाई करावी.